नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. सर नमस्ते. मंडळी, हल्ली घराघरामध्ये एक शब्द ऐकायला येतो आणि तो म्हणजे मेनोपॉज. काही जण याला मोनोपॉज असं सुद्धा म्हणतात, काही मॅनोपॉज असंही म्हणतात. उच्चारातला फरक जरी असला तरी गर्भितार्थ मात्र तोच आहे. याला मराठीमध्ये जर का म्हणायचं झालं तर रजोनिवृत्ती असं म्हणतात. ज्या वेळेला स्त्रीचं स्त्रीत्व हळूहळू कमी होतं असं आपण त्याला थोडक्यात म्हणूया, तर त्यावेळेला तिच्या शरीरामध्ये होणारे जे काही सगळे बदल आहेत तर त्या संपूर्ण कालावधीला मेनोपॉज असं म्हटलं जातं. तर आज याच एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, आजचा हा विषय खरं तर जो आपला कार्यक्रम ऐकणाऱ्या सगळ्या मध्यमवयीन ज्या महिला आहेत तर त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा हा विषय आहे आणि मेनोपॉजमध्ये प्रत्येक स्त्रीलाच जावं लागतं त्या संपूर्ण कालखंडातून. तर काय सांगाल मेनोपॉजबद्दल?
ते मेनोपॉज जो आहे हा म्हणजे असं स्विच दाबला आणि पॉज झाला. आता ॲक्च्युली त्याचं नावच जे आहे की नाही, असं पॉज किंवा निवृत्ती, रजोनिवृत्ती म्हणजे अशी ती खरं तर म्हणजे काय असा अचानक होणारा अशी कुठली घटना नाही आहे ती. It's a slow process. म्हणून त्याला मध्ये म्हणजे मेडिकल सायन्समध्ये त्याला क्लायमेक्ट्रिक असं सुद्धा म्हणतात.
अच्छा.
ते क्लायमेट्रिक म्हणजे हा असा स्लो होणारा तो प्रवास आहे की ज्यातून जे आता बायोलॉजिकल क्लॉक आहे त्या बायोलॉजिकल क्लॉकनुसार तुमच्या शरीरामधल्या ज्या काही स्त्रीबीज आहेत, प्रीमॉडेल जर्म सेल्स, ज्यातून स्त्रीबीज निर्मिती होणाऱ्या अशा सेल्स आहेत, या संपुष्टात यायला सुरू झालेल्या असतात. आणि त्यानंतर मग त्या जेव्हा त्या संपुष्टात येतात म्हणजे ओव्युलेशन, आपण जेव्हा मेन्स्ट्रुअल सायकल किंवा मासिक पाळीबद्दल चर्चा केली तेव्हा मासिक पाळीचं सगळ्यात पहिलं ट्रिगर जे आहे ते स्त्रीबीज निर्मिती किंवा ओव्युलेशन असं आपण म्हणतो. आणि ओव्युलेशन झाल्यानंतर 14व्या दिवशी म्हणजे मासिक पाळी येते. तर हे ॲनोव्युलेटरी सायकल्स ज्या सुरुवातीला पण असतात, म्हणजे मेनार्के जेव्हा पदर येतो त्यावेळेससुद्धा असतात. आणि आता हे दोन वेगवेगळे असे फेज आहेत, म्हणजे एक म्हणजे सुरुवातीचं आणि शेवटचं. तर या शेवटच्या फेजमध्ये सुद्धा जेव्हा ती स्त्रीबीज निर्मिती कमी होते आणि स्त्रीबीज निर्मिती कमी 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 होत म्हणजे अशी अचानकच कमी होते असं नाही, तर नाही नाही, <clears throat> म्हणजे प्रत्येक म्हणजे पेशंटचं वेगवेगळं असतं.
म्हणजे एकदम बंद झालंय किंवा असं नाही होत.
आता तुम्हाला सांगतो की काही काही पेशंटांना हे ॲव्हरेज मेडिकल सायन्सप्रमाणे हा रजोनिवृत्तीचा जो काय फेज आहे ही 40 वर्षानंतर येते. म्हणजे क्लायमॅक्ट्रिक जे आहे हे अगदी त्याच्यापूर्वीच एक 3-4 वर्षापूर्वी सुरू होतं. आणि आपण मेनोपॉज कधी म्हणतो की जेव्हा मासिक पाळी पूर्ण बंद होती त्याला आपण मेनोपॉज असं म्हणतो. पण हीच जी घटना आहे ना की जेव्हा स्त्रीबीज निर्मिती ही पूर्णपणे म्हणजे थांबते, थांबल्यानंतरच ही रजोनिवृत्ती येते. तर त्या कालखंडामध्ये कसं आहे की जसं सुरुवातीला प्रत्येक महिन्याला मासिक पाळी येत असताना एस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन ह्या सगळे जे हॉर्मोन्स आहेत ह्याची जी सायकल असायची, सुरुवातीला इस्ट्रोजन स्त्रवतं, स्त्रीबीज निर्मिती झाल्यानंतर प्रोजेस्ट्रॉन स्त्रवायला सुरू होतं ओव्हरीमधून, या सगळ्या ही सायकल जी आहे ही म्हणजे आता बंद पडते. आणि त्याच्याबरोबरच दुसरा जो एक हार्मोन आहे की ज्याच्याकडे म्हणजे फार लक्ष दिलेलं नाही, म्हणजे टेस्टोस्टेरॉन, त्याची जी निर्मिती जेव्हा कमी होती तर त्यापासून हे सगळे म्हणजे बदल म्हणजे आपल्याला म्हणजे दृश्यप्राय जे आहेत हे सगळे आपल्याला दिसायला सुरू होतात.
शरीरामध्ये
आणि शरीरामध्ये आत जी काय म्हणजे अंतर्गत ज्या काय घडामोडी होत असतात या हॉर्मोनल चेंजेस, इम्बॅलन्स ह्या सगळ्या गोष्टीमुळं व्हायला सुरू होतात. आणि त्यानंतर मग हा जो फेज आहे ना स्त्रीच्या आयुष्यातला, हा तसा फार म्हणजे डेलिकेट हे आहे आणि त्याला म्हणजे
मानसिकरित्या डेलिकेट आहे का शारीरिक दृष्ट्या पण आहे?
सगळ्या मानसिक, शारीरिक सगळ्याच गोष्टी दृष्टीतून तो जे आता म्हणजे डेलिकेट आहे. त्याचं कारण असं पण आहे, म्हणजे आता त्याचं कारण असं आहे की ह्याच्या हॉर्मोन्सचे जे काय शरीरावर जे काय परिणाम व्हायला सुरू होतात, म्हणजे lack of testosterone, lack of estrogen, lack of progesterone, ह्याच्यामुळे जे काही परिणाम व्हायला सुरू होतात हे परिणाम संपूर्ण शरीरावर होतात. शरीरावर होतात म्हणजे बऱ्याच वेळेस काय आहे की आता तुम्हाला सांगतो की आता आपण बोलायला काहीच हरकत नाही, कारण शेवटी समागम किंवा पुरुष आणि स्त्रीचे जे काय संबंध आहेत हे सुद्धा हे शेवटी इमोशन्सवरती अवलंबून आहेत. म्हणजे त्याचं जे इमोशन जे आहे की त्यासाठी डिझायर म्हणजे आपल्या इच्छाशक्ती यावी लागते. ही सेक्शुअल ड्राईव्ह किंवा हे डिझायर जे आहे हे सुद्धा कमी कमी व्हायला सुरू होतं. त्याचबरोबर म्हणजे ब्रेनमध्ये सुद्धा की जे या हॉर्मोन्सचे जे काय इफेक्ट आहेत, म्हणजे आपण थोडक्यात म्हणजे विसरभोळेपणा, मग चिडचिड होणे, मग नंतर मूड चेंजेस, म्हणजे अचानक एकदमच तुम्हाला म्हणजे रागाची तिरीप अशी येणे किंवा काही वेळेस म्हणजे असं जरा डलनेस, झाल्यासारखं वाटणे किंवा मंद झाल्यासारखे वाटणे, म्हणजे ह्या अशा म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत की म्हणजे याचं कारण म्हणजे आपल्या शरीरातलं मेटाबॉलिझमसुद्धा स्लगिश झालेलं असतं.
डलनेस ज्याला म्हणतो
आता तुम्हाला सांगतो की जेव्हा आपण म्हणजे सुरुवातीला तरुण मुलं असतात तेव्हा किती म्हणजे त्यांचा व्यायाम पण चालू असतं, पळापळी चालू असते, हे सगळं, आणि जे काय खाईल ते सगळं पचत असतं. म्हणजे त्याचे काय वजनात फरक काय होत नाही. पण जसं वय वाढतं 35 वर्षानंतर, आता स्थूलपणेचं कारणसुद्धा ते पण आहे की ते मेटाबॉलिझमचा रेटच हा कमी होतो. म्हणजे तुमचा बेझल मेटाबॉलिक रेट हा कमी झालेला असल्यामुळं म्हणजे तुमची कॅलरी स्पेंड करायची जी काय कॅपॅसिटी आहे ही कमी झालेली असते.
ती कमी झालेली आहे.
त्यामुळे तुम्ही जर काय आहारामध्ये जरासुद्धा तुमचा म्हणजे दुर्लक्ष झालं तर you will have weight gain. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं जे परिपाक आहे हा बरोबर त्या मेनोपॉजच्या अवतीभोवती फिरत असतो. म्हणून त्याला क्लायमॅक्ट्रिक चेंजेस किंवा क्लायमॅक्ट्रिक म्हणजे म्हणतात. आणि ही हळूहळू हळू होणारी येणारी ही आहे, परंतु त्याचे इफेक्ट मात्र त्या स्त्रीला खूप जाणवायला लागतात.
म्हणजे दबक्या पावलाने येणारी ही आहे गोष्ट. <chuckles>
त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस आता मी तुम्हाला सांगितलं की म्हणजे लॉस ऑफ लिबिडो, म्हणजे तुम्हाला म्हणजे निरुत्साही वाटायला लागतं किंवा समजा ह्याच्याकडे समागमाकडे सुद्धा आकर्षण कमी व्हायला लागतं.
कंटाळा येणं वगैरे अशा सगळं.
आणि त्याचबरोबर समजा समागमाच्या वेळेस म्हणजे ड्राय हे सगळे जननमार्गाची हे आहेत काय ते सुद्धा म्हणजे कोरडेपणा त्याच्यामध्ये जाणवायला लागतो. पण हे सगळे जे काय आहेत हे हॉर्मोन्स कमी झाल्यामुळं होणारे बदल आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, की या मेनोपॉजबद्दल जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे की आपण आता या फेजमधून जाणार आहोत. काय की जर काय समजा आपल्याला पुढच्या एखाद्या गोष्टीची की म्हणजे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी होणार आहेत ह्याची जाणीव जर असली तर त्याला तोंड देणं सोपं जातं.
बरोबर.
आणि किंवा मग माहितीच नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या की मग तुम्ही म्हणजे तुम्ही असं म्हणजे थोडक्यात म्हणजे संभ्रमात पडता आणि त्यामुळं मलाच असं का व्हायला लागलं आहे, मीच अशी काय करते, या भावना जेव्हा त्या स्त्रीच्या मनात यायला लागतात तेव्हा ती भांबावून जाते आणि मग नंतर त्याच्यातनं होणारे जे दुष्परिणाम आहेत हे जास्तीत जास्त व्हायला लागतात.
हां, हां.
म्हणून तुम्हाला सांगतो की म्हणजे मेनोपॉज जो आहे हा जो संथपणे येणारा जो काही म्हणजे प्रवास आहे स्त्रीच्या आयुष्यातला, या स्त्रीच्या आयुष्यातल्या प्रवासाला त्यात आणखीन एक भर तुम्हाला सांगतो पडते म्हणजे कशी आहे की हे आता साधारण 40 असं कुठलंच वय नाही आहे फिक्स 40व्या वर्षी होणार किंवा असं काय नाही. काही काही स्त्रियांना 55व्या वर्षापर्यंतसुद्धा मासिक पाळी येत राहते. It's a total variation. आणि खरोखर त्याच्यामध्ये कुठल्या स्त्रीचं की कितव्या वर्षी रजोनिवृत्ती होणार हे प्रेडिक्शन नाही करता येत नाही, म्हणजे काय सांगताच येत नाही, म्हणजे असं निश्चितपणे सांगता येत नाही.
हे आपण काही सांगू शकत नाही.
फक्त ती काही हॉर्मोनल हे टेस्ट आहेत, या केल्यानंतर तुम्हाला ही रजोनिवृत्ती आहे किंवा नाही हे नक्की कळू शकतं.
एवढं कळू शकतं.
आणि ते कळू शकत असल्यामुळं तर आत्ता तर म्हणजे आजकालच्या काही मुलींना वयाच्या 30व्या वर्षीसुद्धा अकाली रजोनिवृत्ती म्हणजे दिसून येते.
पण त्याच्या मागचं कारण काय असतं? बैठी कामं किंवा असं काही?
कारण आता नाही, कारण तुम्हाला तो हे आपण आता सांगतो ना, लाईफस्टाईल चेंज आणि बऱ्याच गोष्टीचं आपल्या ह्याच्यावर वातावरणाचं, पोल्युशनचं, म्हणजे आहारातलं पोल्युशन, पाण्यामधलं पोल्युशन, तुमच्या हवेमधलं पोल्युशन, ह्या सगळ्या पोल्युशनचे हे होणारे म्हणजे दुष्परिणाम असावेत असं वाटतं.
लाईफस्टाईल, त्याचं अजून ठोस कारण नाही मिळाले.
अजून कोणीच नाही अजून, म्हणजे त्यासाठी खूप मोठा स्टडी करायला पाहिजे की म्हणजे हे आता त्या एखाद्या स्त्रीमध्ये आता रजोनिवृत्ती का होत आहे, म्हणजे काही काही वेळेस ते जेनेटिकलीसुद्धा होते. तुमचं समजा जेनेटिक एखादं हे असेल, दोष असेल, तरीसुद्धा अकाली रजोनिवृत्ती होते. म्हणून वयाच्या 30व्या वर्षीसुद्धा म्हणजे IVFमध्ये आम्हाला ओम डोनर घेऊन गर्भधारणा करावी लागते.
नक्की याच प्रश्नावर पुन्हा येणार आहे. आत्ता वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर पुन्हा भेटूया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये. माझ्या सोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. सर, आपण बोलत होतो की IVFच्या वेळेला सुद्धा जर का त्या स्त्रीचं रजोनिवृत्तीचं अचानक वय आलेलं जर का समोर आलं तर काय प्रॉब्लेम येतात नेमके?
नाही, आता काय माहिती आहे का की जी क्लायमेट्रिक जी ही आहे परिस्थिती आहे ती अशा स्त्रियांमध्ये आढळून येत नाही.
अच्छा.
परंतु जेव्हा तुम्ही हॉर्मोन म्हणजे AMH जे हॉर्मोन आहे हे अगदी म्हणजे 0.02 वगैरे असं एकदम लो येतं आणि त्याच वेळेस फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन जे आहे ह्याचं प्रमाण शरीरामध्ये वाढलेलं असतं.
बर.
हे दोन हॉर्मोन्स तुम्हाला ॲक्च्युली रजोनिवृत्तीनंतर असा फरक जाणवायला पाहिजे. तर असा फरक त्या अकाली रजोनिवृत्ती झालेल्या स्त्रीमध्ये, जिला म्हणजे गरोदरपणासाठी म्हणजे हवं आहे म्हणून इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाच्या ट्रीटमेंटसाठी आलेल्या पेशंटांमध्ये अशा पद्धतीचं जेव्हा रक्तामधलं म्हणजे प्रमाण आपलं आढळतं, लो AMH आणि हाय FSH. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा सोनोग्राफी आम्ही करतो तर सोनोग्राफीमध्ये अँट्रल फॉलिक्युलर काउंट म्हणून आम्ही असते. त्या स्त्री बीज तयार करण्यासारखे जे छोटे छोटे सिस्ट असतात ओव्हरीमध्ये, त्याचं प्रमाण एकदम कमी झालेलं असतं.
कमी झालेलं असतं.
ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा आढळून येतात तेव्हा त्याला त्या अशा स्त्रियांना म्हणजे decreased ovarian reserve. Ovarian reserve म्हणजे आपण मला वाटते पहिल्यापासून म्हणजे ज्या आईच्या पोटात असताना किती हे असतात प्रीमॉर्डियल जर्म सेल्स, मग मेनोपॉजच्या वेळेस हे आपलं मिनार्के म्हणजे जेव्हा पदर येतो त्यावेळेस किती असतात, त्यानंतर हळूहळू 400 स्त्रीबीज म्हणजे तयार होतात थ्रूआउट हर लाईफ, म्हणजे प्रोडक्टिव्ह लाईफ, हे आपण म्हणजे एकदा चर्चा केलेलीच आहे.
चर्चा केलेली होती.
तर या मात्र स्त्रियांमध्ये हे म्हणजे प्रीमॉर्डियल जर्म सेलचं प्रमाण हे म्हणजे संपलेलंच असतं किंवा अगदी संपुष्टात आलेलं असतं. मग अशा वेळेस जेव्हा असे रिपोर्ट येतात तेव्हा मग आम्हाला स्टिम्युलेशन जरी केलं, म्हणजे जास्ती म्हणजे हायर हे काय म्हणताला इंटरनॅशनल युनिटचे हॉर्मोन्स वापरून जरी केलं तरीसुद्धा त्या स्त्रियांमध्ये म्हणजे स्त्रीबीज मिळणे जरा दुरापास्त होतं किंवा अवघड जातं.
अवघड जातं.
मग अशा वेळेस त्यांनी म्हणजे काही ट्रीटमेंट आपण करू शकतो किंवा रिज्युविनेशन नावाची एक आता सर्जरी आली ते आपण करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा, कारण काय प्रत्येक स्त्रीला तिची अशीच इच्छा असते की मला माझं स्वतःचं बाळ झालं पाहिजे.
बरोबर.
मग अशामध्ये आम्ही ते म्हणजे असे उपचार करून तिला स्वतःचं जेनेटिक बाळसुद्धा म्हणजे देता येतं. पण हे अकाली रजोनिवृत्तीच्या म्हणजे वेळी करता येतं. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे आता रजोनिवृत्ती जवळ आलेली आहे पण पूर्ण म्हणजे ओव्युलेशन बंद झालेलं नाही आहे, काही हे आहेत म्हणजे काय अँट्रल फॉलिकल्स दिसत आहेत. मग अशा वेळेससुद्धा सेम ट्रीटमेंट देऊनसुद्धा त्याचं तिला म्हणजे ज्या स्त्रियांना म्हणजे वयाच्या 40व्या वर्षीपर्यंतसुद्धा गर्भधारणा झालेली नाही आहे अशा स्त्रियांनासुद्धा म्हणजे आता IVF तंत्रज्ञानातून स्वतःचं गर्भ स्वतःच्या स्त्रीबीजापासून गर्भ म्हणजे करता येतो. परंतु काही स्त्रियांमध्ये जेव्हा रजोनिवृत्ती ऑलरेडी आलेली आहे की आता तुमचे हे काय म्हणतात स्त्रीबीज निर्मिती म्हणजे संपलेली आहे, अशामध्ये मात्र मग तुम्हाला ते डोनर ओव्हम घेऊनच करायला लागतं.
करावं लागतं.
पण हे ह्यात तुम्हाला सांगतो की म्हणजे आपण आता बोलत होतो मगाशी रजोनिवृत्ती, त्याच्यावरून अकाली रजोनिवृत्तीवरून आपण गेलो तर रजोनिवृत्तीमध्ये बऱ्याच वेळेस कसं होतं की म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितलंच त्याच्यात कितीतरी सिम्पटम्स आहेत, पण त्याच्यामध्ये काय काय वेळेस म्हणजे ब्रोकन स्लीप, म्हणजे रात्री थोडा वेळ झोप येते आणि एक 2-3 तासांना अचानकच जाग येते. म्हणजे असंसुद्धा म्हणजे अशीसुद्धा कंडिशन होऊ शकते.
म्हणजे हा सिम्पटम एक त्याचा आहे असं आपण गृहीत धरू शकतो.
आहे. तसंच आता मी मग सांगितलं तुम्हाला मूड स्विंग्स होतात, एकदमच काहीतरी बरं वाटतंय.
हो. त्याच्यामध्ये बरेचदा एक शब्द येतो तो म्हणजे हॉट फ्लॅश.
बरं बरं. हॉट फ्लॅशेस जे आहेत ना ते तुम्हाला सांगतो ते म्हणजे इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे होते, ते नंतर म्हणजे पोस्ट मेनोपॉजल आहे ते, it is not menopause किंवा क्लायमॅक्ट्रिकमध्ये हे फार कमी होते.
अच्छा. आणि मग
मेनोपॉज एकदा झाला, मी ते सांगतो की प्री मेनोपॉज is क्लायमॅक्ट्रिक म्हणजे मेनोपॉज म्हणजे पूर्ण पॉज.
म्हणजे त्याचे सिम्पटम्स वेगळे आहेत आणि नंतरचे येणार.
आणि नाही, हे हॉट फ्लॅशेस जे आहेत ना हे इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे होते.
अच्छा.
म्हणजे अचानक असं दरदरून घाम येतो, म्हणजे असं असं उकडायला लागतं, दरदरून घाम येतो आणि मग काय कळायला हां हेला सगळं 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 होतं आहे.
हां, किंवा अचानक उकडायला लागतं बायकांना. म्हणजे पंखा हवा, एसी हवा अशा सगळ्या मागण्या वाढायला लागतात.
पण ते सुद्धा ही सुद्धा एक म्हणजे त्या म्हणजे मेनोपॉज पूर्ण झाल्यानंतरची ती कंडिशन आहे.
झाल्यानंतरची कंडिशन.
कारण त्यापूर्वी मी सांगितलं ना की असा ती काही स्विच नाही आहे.
स्विच ऑन स्विच ऑफ असं नाहीये हे.
हां, म्हणजे स्विच ऑफ झालं आता पॉज, चला पॉज झालं म्हणजे पॉज बटन दाबलं आणि हे पॉज झालं असं नाही आहे.
बरं, याच्यामध्ये अजून एक प्रश्न विचारायचा आहे की बरेचदा असं होतं की वयाच्या याच फेजमध्ये बायकांच्यामध्ये डायबिटीस आणि बीपी वाढलेलं दिसतं. म्हणजे हे प्रमाण अलीकडच्या काळामध्ये तसं थोडं जास्त वाटतं आणि नेमका तो जो पिरियड असतो तो हाच मेनोपॉजचाच पिरियड येतो. म्हणजे हा त्याचा ह्याच्याशी काही संबंध आहे?
नाही, आता तुम्हाला सांगतो कसं आहे की ह्या वय आहे ना शेवटी किती केलं तर मॅच्युरिटी ऑनसेट डायबिटीस, आणि आता इंडियामध्ये तर भारतामध्ये डायबिटीस म्हणजे रॅम्पंट आहे अक्षरशः.
अगदी अगदी.
म्हणजे त्याचं कारण परत तेच ना, तुमची लाईफस्टाईल बदलली. पूर्वी दळण कांडण पाणी आणायला जायचं, हे सगळे व्यायाम होते. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे लहान मुलंसुद्धा म्हणजे खेळ वेगवेगळे होते. आता तुमचे मोबाईलचे गेम आहेत,
बरोबर.
ही तब्येत राहणार कशी व्यवस्थित? तर त्यामुळं तुम्हाला सांगतो की आता हे जे तुम्ही म्हणताय ना की डायबिटीसचं प्रमाण वाढलं आहे, ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढलं आहे, ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढायचं कारणसुद्धा हे स्थूलताच आहे ना. शेवटी एक लक्षात घ्या की तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे काय आहे की तुमच्या लाईफस्टाईल बरोबर नसल्यामुळं तुम्ही वजनात वाढ झाली. आता हार्ट तेवढंच आहे,
हो.
मग त्या हार्टला एवढ्या मोठ्या शरीराकडं पंपिंग, मग पंपिंग जोरात झालं की त्याला प्रेशर वाढतंच ना, मग ते ॲटोमॅटिकली ब्लड प्रेशर वाढतं.
पंप करून ते हां.
एक्झरसाईज नाही, मग एक्झरसाईज नाही तर मग तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढणार कसं? त्याला हार्टलाच काम करायला लागतं, मग ब्लड प्रेशर वाढलं, मग त्यानंतर मग तुमचं मेटाबॉलिझम सगळं बिघडलं, चयापचय हे सगळं जे आहे शरीरामधलं हे सगळं बिघडलं. त्यामुळे हे आत्ताच्या काळामधलं जे काय डायबिटीसचं प्रमाण आणि ब्लड प्रेशरचं प्रमाण हे मेनोपॉजमुळंच आलं आहे असं नाही.
पण तो एक कारण असू शकतं त्याला, असं मला म्हणायचं.
नाही नाही, ते आता ओव्हरलॅप झालं ना ते.
हां.
आत्ता ह्या सगळ्या लाईफस्टाईलमुळं तुम्हाला डायबिटीस आणि ब्लड प्रेशर वाढले. पूर्वीच्या बायकांना सुद्धा रजोनिवृत्ती होतीच की, मग त्यांना कुठं काय त्या ब्लड प्रेशरचा त्रास होता किंवा तेव्हा कुठं काय त्यांना डायबिटीस जास्ती होता?
नाही, मला अजून एक त्याच्यामध्ये असं वाटतं की ज्या वेळेला ह्या बायका पूर्वीच्या काळातल्या एकत्रित कुटुंब पद्धती होती, शेअरिंग होतं एकमेकींच्या बरोबर, हा पण एक मुद्दा आहे का त्याच्यामध्ये?
ते आता तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का की असे नाही, तुम्हाला सांगतो की नाही की हे सगळे संशोधनाचे विषय आहेत की ज्याच्यावरती आमच्याकडे तुम्हाला सांगतो काय की पहिल्यापासून ॲलोपॅथीचा हा सगळ्यात मोठा म्हणजे बेस कुठला आहे की blind control study.
त्याला अनेक आस्पेक्ट्स आहेत ॲक्च्युअली. <laughs>
Blind control स्टडीमध्ये ह्या परिस्थितीमध्ये त्या स्त्रियांना ठेवायचं आणि पूर्वीच्या परिस्थितीमध्ये त्या स्त्रियांना ठेवायचं, it's not practical. मी तुम्हाला तो ह्युमन रिसर्च जो आहे हा एक तर म्हणजे तुम्हाला ब्लाइंड कंट्रोल स्टडी करायला पाहिजे किंवा दुसरी गोष्ट म्हणजे रिट्रोस्पेक्टिव्ह स्टडी, म्हणजे आत्ताच्या स्त्रियांमध्ये होणारे बदल आणि पूर्वीच्या स्त्रियांमध्ये असलेले हां म्हणजे तेव्हाच्या असलेल्या कंडिशन्स याच्यावर जर तुम्ही कम्पेअर केलं तर पूर्वीच्या स्त्रियांमध्ये ह्या गोष्टी का नव्हत्या?
असलेले हे.
म्हणजे त्या हे सगळंच आहे हो. तुम्हाला सांगतो की म्हणजे खूप गोष्टी बदलल्यात. म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती होती, मग नंतर तुम्हाला सांगतो सोशल लाईफ होतं.
बरोबर.
आजच्या मोबाईलमुळं मी खरोखर सांगतो की आज मोबाईल संस्कृतीमुळं आज शेजारी बसलेला माणूस शेजारच्या माणसावर बोलत नाही. पूर्वी म्हणजे समजा आता कुठेही तुम्ही कुठल्याही प्रोग्राममध्ये जाऊन बघा, इवन वरती चांगलं लेक्चर चाललं आहे आणि इथं खाली बसून ते मोबाईलचे काम चालू असतं. मोबाईलमुळं हे मनुष्य फक्त मोबाईलशीच बोलतोय.
यालाच एक मला तुम्हाला छोटासा एक अनुभव माझा शेअर करावासा वाटतो आणि तो म्हणजे की कुठल्याही बसमधनं जाताना बघा तुम्ही अलीकडच्या काळामध्ये, पूर्वी बस रेल्वेनं प्रवास करत असताना आपल्या शेजारी बसलेला जो कोणी सहप्रवासी असेल तर त्याच्याशी सहज जाता जाता गप्पा टप्पा व्हायच्या. अलीकडच्या काळामध्ये जर का बघितलं तर बस किंवा रेल्वेमध्ये जर का आपण बसलेलो असू तर ते कोणी 10-15 माणसं आपल्या कंपार्टमेंटमध्ये असतील तर ते प्रत्येकजण मोबाईलमध्ये गर्क असतो. म्हणजे पूर्वी जो सहज संवाद व्हायचा तोही आता बंद झालेला आहे.
नाही काय आता कालानुरूप ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही म्हणता की नाही की आपली सुखदुःख ही पूर्वी एक दुसऱ्याशी शेअर व्हायची, हे मग त्याला बरं फक्त शेअरच व्हायचे नाही तर तुम्हाला सोल्युशन्स मिळायचे.
हां, शेअर केली जायची. हं, हं.
की आता समजा तुम्ही जेव्हा शेअर करता किंवा मला हे असं असं दुःख आहे, तर पुढचा माणूस त्याला जर माहीत असेल तर एखादी गोष्ट त्याच्यावर म्हणजे उपाय सांगू शकतो किंवा उपाय तो स्वतः करू शकतो.
आता त्या निर्जीव जे याच्याशी आणि आता AIमुळं तर काय बोलायचं कामच नाही. तुम्हाला सांगतो की आता दिवसेंदिवस आम्हाला मेडिकल प्रॅक्टिसला सुद्धा त्रास होणार आहे. कारण बरेच पेशंट आहेत की नाही, पूर्वी फक्त गुगल होतं, गुगलला टाकायचे आणि ते हे करायचं. आता AI तर म्हणजे त्याच्या पुढचं आहे. ते म्हणजे ते सगळं म्हणजे फक्त याला गुगलला लिमिटेड गोष्टी होत्या. आता AIमध्ये तर म्हणजे ट्रीटमेंट, त्याचे डिफरन्शियल डायग्नोसिस, त्याच्या मोडॅलिटी ऑफ ट्रीटमेंट, त्याचं ऑपरेशन कसं होतं आहे, पोस्ट ऑपरेटिव्ह काय कॉम्प्लिकेशन्स होतात. आता पेशंट जेव्हा आमच्याकडे आत्ता हल्ली येते ना, ते तेव्हा जर एज्युकेटेड पेशंट असेल किंवा समजा IT वगैरे तिथे जर काम करणारा असेल एखादी स्त्री किंवा पुरुष, सगळ्या गोष्टी त्याजवळ त्याला माहीत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो की नाही की आत्ता प्रत्येक डॉक्टरचं ज्ञान हे अप टू डेट असायलाच लागतं, नाहीतर ते बरोबर हे करून येतं आणि ते जर पेशंटला जर नाही पटलं तर ते पेशंट तुमच्याजवळ थांबणार नाही.
बरोबर.
त्यामुळं तुम्हाला स्वतःचं नॉलेज हे अपग्रेडच करायला लागतं.
अप टू डेट ठेवा.
तसं तुम्हाला सांगतो की नाही की तुम्ही म्हणता ना की हे जेव्हा ते पूर्वीच्या काळामध्ये हे सगळं, पूर्वीचा काळच निराळा होता, पूर्वीचे दिवसच निराळे होते. मी सांगतो ना, मी जेव्हा प्रॅक्टिस सुरुवात केली तेव्हाच आणि आजचा काळ खूप खूप फरक आहे आता. त्यामुळे तेव्हासुद्धा आमच्याकडं रजोनिवृत्तीच्या पेशंट, क्लायमॅक्ट्रिक पेशंट्स यायच्याच आणि आत्तासुद्धा येतातच. तर त्यावेळेसच्या स्त्रियांचे जे काय प्रश्न होते ते त्यावेळेसच्या स्त्रियांचं म्हणजे दुःख म्हणजे आत्ता तुम्हाला सांगतो की जसा काळ बदलला आहे तशा स्त्रियासुद्धा डिमांडिंग झालेल्या आहेत.
पण त्यांचं दुःख काय असायचं त्यावेळेला? अच्छा.
आणि खरोखर सांगतो तुम्हाला, बरोबर आहे, त्यात काही चुकीचं आहे असं काय मी म्हणतच नाही की त्यांनासुद्धा ज्या काही डिमांड्स आहेत, म्हणजे हे काय म्हणताला म्हणजे समागम करणे किंवा त्या आपल्या नवऱ्याकडून किंवा आपल्या पार्टनरकडून आपल्याकडं लक्ष असावं, ही त्या काळामध्ये त्या स्त्रियांचं म्हणजे असं काय हे नसायचं फारसं. म्हणजे त्यांना म्हणजे जे काही ते देईल त्याच्यात समाधान असायचं.
सुखी समाधानी असायचे.
पण आत्ता तसं नाही आहे, they are demanding. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, आणि खरोखर पूर्वी स्त्री पुरुष समानता ही नव्हती, ही संपूर्ण संस्कृती ही पुरुषप्रधान संस्कृती होती. आता स्त्रियांनासुद्धा म्हणजे हे काय म्हणतात त्याला, समान हक्क आलेले असल्यामुळं.
समान हक्क आहे.
आणि दुसरी गोष्ट, आता स्त्री तर पुरुषांपेक्षा जास्ती, आता मेडिकल कॉलेजमध्ये मग आमच्या ॲडमिशनच्या वेळेस म्हणजे त्यापूर्वी 100पैकी 3 किंवा 4 मुली असायच्या. आमची पहिली बॅच आहे की ज्याला 20 मुली होत्या.
बर.
त्यानंतर त्या वाढत गेल्या. आता तुम्ही मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन बघितलं तर 100पैकी 50पेक्षा जास्ती मुली असतात आणि मुलं कमी असतात.
त्याचं कारण असं आहे की त्यांना आता हे काय म्हणताला, लोकांनी त्यांना आता चान्स दिलेला आहे की तुमची प्रगती होऊ दे. आणि दुसरी गोष्ट, कितीही केलं तरी पुरुष जे आहेत ना, हे थोडेसे आळशी असतात, मी सांगतो तुम्हाला. कारण स्त्रिया ह्या कामसू असतात, त्या अभ्यासू असतात, त्यामुळे ते जास्ती त्याच्यात स्टडी करून जास्तीत जास्त प्रगती करून घ्यायचा प्रयत्न करतात. इतके दिवस ते जे काय म्हणजे मागे पडलेल्या होत्या त्या आता पुढं आलेल्या आहेत.
त्या आता सगळं भरून काढतायत.
आणि त्यानंतर आता हे मेनोपॉज जो आहे, या मेनोपॉजवरती म्हणजे आपण आता चर्चा करत होतो, तर त्याच्यामध्ये काही काही स्त्रियांना म्हणजे संपूर्ण अंगावरती म्हणजे खाज सुटणे किंवा काही काही वेळेस म्हणजे असे इलेक्ट्रिक काहीतरी असे शॉक आल्यासारखं, करंट आल्यासारखं होणे, अशा खूप बऱ्याच तक्रारी असतात.
करंट आल्यासारखं.
आता ह्याचं ट्रीटमेंट जर करायची म्हटली की नाही, तर ह्याला म्हणजे खूप म्हणजे आपण त्याची चर्चा करायला पाहिजे.
वेळ लागणार आहे. मला असं वाटतंय की ही जी ट्रीटमेंट आहे, तर ही ट्रीटमेंट नेमकी कशी असावी, काय असावी आणि याचे अजूनही सोशल आस्पेक्ट्स काय आहेत, या सगळ्यांच्याबद्दल चर्चा करूया आपण पुढच्या भागामध्ये. नमस्कार.